नमस्कार मंडळी, तर तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता मी जाते आमच्या बस स्टॉपवर. आणि बस स्टॉपवर जायचा कारण म्हणजे आमच्या मराठी शाळा हा जिकडे पहिली ते चौथीपर्यंतचे विद्यार्थी हत, तर त्यांचो काहीतरी उपक्रम हा जी त्यांका व्यवहारिक ज्ञान भेटण्यासाठी ती भाजी वगैरे किंवा खाद्यपदार्थ घेऊन आमच्या बस स्टॉपवर असतली. तर आता मी जात आहे आणि तुमका पण दाखवतोय की कशा प्रकारे काय हा आता. तर आता माझ्याबरोबर यज्ञेश पण हा. यज्ञेश, तू जेव्हा स्कूलमध्ये होते तेव्हा असा काय होता?
हो.
होते म्हणजे तुम्ही असं काहीतरी होतं तुमच्याकडे, म्हणजे भाजी वगैरे घेऊन विकूचा वगैरे?
हो. हो. आता.
आमच्या वेळी नाही होतं वाटतं, काय माझ्या लक्षात नाही एवढा. तर आमका टायमिंग सांगितलेलो 9 ते 10 म्हणान, आणि आम्ही बस स्टॉपवर गेलो पण बस स्टॉपवर कोणच नाही होता. तर आता आमका सांगितलं की सगळी मुला तिकडे कोणाच्या तरी घरी बसली आहेत. तर आता आम्ही पहिल्यांदा तिकडे जातो. माझ्यामध्ये यांचे सर वगैरे योग नसतले, त्यानंतर ते भाजी घेऊन बसतीत बस स्टॉपवर. तर आता आधी जाऊन बघूया. आता आमका इकडे अनिश भेटलो हा. आणि खंय आहेत रे सगळी मुला?
वरती.
तिकडे हत, सर नाही योगत. आणि टायमिंग काय हा?
10 झालं.
किती ते किती?
10 ते भाजी सोपेस्तव.
आणि हेनी माका टायमिंग काय सांगितलं? आणि हेनी माका टाइम
माका नाही माहित, मला काकीने सांगितलं आता 10 वाजता येते.
म्हणजे एकाच माहित नाही होता. आणि हेनी माका टाइम सांगितल्यान 9 वाजता म्हणान.
मी अडे जाई रे भियान.
9 वाजता ऐका ना, मी येऊन बसलोय सकाळी सकाळी. <laughs> आणि आपण येता आरामात.
आधी सगळी एकातच घाला, मग करूया. पिशवी घेऊ मा.
हो, पिशी घे.
काकी कसली कसली भाजी हा?
लाल भाजी, मुळं आणि चिटके आणि ह्या वालीचो पालो असा.
तो घरी केलेला आहे, घरी लावलेला आहेत का तुम्ही?
नाही नाही, ही आमच्या शाळेची ना परसबाग केली आम्ही मुलांनी आणि पालकांनी मिळून, माता पालक गटाची असा.
हा
मग ह्या शाळेची भाजी असा ही.
हा चालेल. ती आता तुम्ही घेऊन तिकडे.
आम्ही ही घेऊन आता खाली मुलांना स्टॉल लावून दितलो आणि त्यांका व्यवहारिक ज्ञान कळो आहे त्याच्यासाठी आम्ही स्टॉल लायतलो खाली नेऊन. आणि चवळीचो पालो असा, तिकडे मुळो असा आणि लाल भाजी असा. तो मुळो आणि लाल भाजी असा आतमध्ये. आता आम्ही खाली नेऊन ही विक्री करतो मुलांकडे.
तर आता इकडे सगळी जण जमलेली आहेत.
नळे माती लागली. हो, दोनही कसे होतले ते आम्ही घरा या.
तर भाजी वगैरे घेतली आणि आता आम्ही सगळी जण जातो बस स्टॉपवर.
हा सर, कुठं?
चला या पटकन.
हे बाई काढूया.
खाली घाल, खाली घाल बाबा. तू इथे थांबव. तर कोण तिकडे जा बाबू, तिकडे जा, त्यांच्या ताराकडे जा.
जरा खाली या, पुढे. तन्वी इकडे. जरा पुढे घ्या, दिसा होईना.
ते खाली घाल. हा, खाली घाल.
इकडून या, इकडून इकडून जा.
थोडं घाल.
तिकडे घ्या, त्या त्या बाजूला घ्या तिथंच घ्या.
अशी मुंगडे हडे काढा ना. हो,
तांबडी एकीकडे करा, अशी एका पिशवी मुळे एकीकडे करा.
जास्त उन्हात नको, नाही तर ते
आणि ते एक बाटली पाणी भरून घ्या आणि होल
हो
हो, एवढं वेळ रावायची नाही ती.
मारा आणि बघतात मग
एवढं वेळ रावायची नाही आणि ऊन येईल बरं. हे घ्या.
लवकर जमलं तर बरं झालं.
लावतो ते मी.
हे बाई इली.
आमची एरिया खरेदी करण्यात.
तिकडे आहे का त्या बाजूला?
हो, बाजारात या.
त्या बाजूला
दोन दोन स्टॉल लावूय.
तिकडे व्यवहार करायचा.
तसं काय वाली जागा दे.
इकडे इथे एकत्र
कारली कारली.
आणि सुभाष कुठे आहे?
पिशवीत ठेवा ना.
दाखव नको म्हणजे ना.
हा बस.
बाहेर या, बाहेर या
झाली.
तुम्ही. इकडे इकडे इकडे
अशी असं नाही ना, पिशवी धर हाती.
हो, भाजी खरेदी करा.
पैसे पटपट.
पिशव्या मी तुमच्या पिशवीत घातले ना.
मी स्नेहलकडे दिलं.
उधार उधार कोण नाही देऊचे सर.
तुझारी बंद. आज रोग उद्या उद्या.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कळणे नंबर 1चे विद्यार्थी आणि पालकांनी ही परसबाग तयार केली स्वतः त्यांच्या वैयक्तिक बागेतून घ्यायला ही शाळेची शालेय परसबाग केलेली आहे आणि तिथे मुळा भाजी, लाल भाजी, नंतर वाली वाली वगैरे अशा प्रकारे भाज्या घातल्या आहेत.
शाळेच्या परिसरात.
आणि ते आता खरी कमाई, विद्यार्थ्यांना खरी कमाई काय असते ती करण्यासाठी हा एक आज बाजार डे उपक्रम राबवतो आहे आणि त्याचा प्रतिसाद खूप चांगला मिळतो. तुम्ही सर्व पालकवर्ग इथं उपस्थित आहात त्याबद्दल तुमचे आभार मानतो. जोरदार टाळ्या वाजून त्यांचं सर्वांचं हे करतो. धन्यवाद. तुम्ही आता उपक्रमात सहभागी होऊ शकता. हे हलत नाही.
सर आले की
येत आहेत बोलले.
चला हे बाकी फिक्स करा ह्या.
होय हो.
हा
अरे वा, पांडुरंग नाही घेतली कारली. पांडुरंग नाही घेतली कारली.
कारली कशी? 20. 20 रुपये वाटा मला एक वाटा दे.
हा काढून ठेवते.
एक लाल भाजीची
थांबा.
किती दिले तुम्हाला? दोन घे. पैसे बाजूला ठेव, पैसे एकाकडे दे.
पालक गेले पालक.
नारळ 25 रुपये, 25 रुपये. दोन घेतले ना रे.
हे दोन वाटे मला दे. दोनच भाजी आहेत हो ना? हा, कुठून आणला? कुठच्या? हा, शाळेच्या ना? तुम्ही बनवलात ना भाजी? तयार तुम्ही केलात ना? हा, मग कशी आता देणार? ही पण 20. बरं, ताजी आहे ना? हा, द्या मग मला. एक दोन दोन द्या पेंडा. या दोन द्या.
मी साठी
आणि या दोन. पिशवी माझी आहे. हा, माझी आपली असली तर मग आपली पिशवी घेऊन यायची म्हणून सांगायचं काय? हा,
हो, झोपली तरी
किती रुपये द्यायचे?
नाही नाही, चालेल.
किती द्यायचे?
नाही. हां,
पेंडी किती? 20 रुपये ना? 80 द्यायचे ना?
पाठवला सगळं, पाठवलं.
25 रुपये.
स्वरांगी, 20 रुपये दे.
25 रुपये, 25 रुपये.
ए, बरोबर आहे ना?
झाले, बरोबर झाले.
हां,
होय, बघा मग किती द्यायचे? अजून 20 द्यायचे.
नारळ पण घेऊ शकता.
बघा, झाले ना आता? हा, चालेल.
बरोबर आहे, व्हेरी गुड.
किती दिले मी आता?
मस्त. असं असं विचारा काय हो?
दिले दिले.
20 रुपयाला द्या ना. पेंडी लहान आहे.
बघून घ्या, बघून घेतलं तर तुम्ही घेतलं तरी चालेल. बघून बघून घ्या व्यवस्थित.
चालू करा, चालू करा.
सर, कोणती कोणती भाजी होती इथे?
लाल भाजी, मुळा, कारले, वालीचा पाला
नाही नाही, आम्ही दोघंच बोलतोय.
नारळ.
आणि नारळ होते. हे सगळे आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कळणे नंबर 1च्या परसबागेतील मुलांनी आणि पालकांनी स्वतः राबवून केलेलं आहे.
अगं
खरोखरच सर्व पालकांचं आणि मुलांचं खूप खूप आभार.
अगं इकडे बघा तरी.
आणि आज हा बाजार डे उपक्रम राबवताना आम्हाला खूप पालकांचा सुद्धा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय आणि खरोखरच हा बाजार भरल्यासारखा वाटतोय.
भाजी मला हवी आहे. 2 2 4 पेंड्या हव्या. कुठून आणला तुम्ही सांगा आधी मला. शाळेच्या
त्याबद्दल सर्व पालकांचे आणि ग्रामस्थांचे खूप खूप आभार.
शाळेला शेत आहे. परत बघा ना परसबागेत केलात ना, किती दिवस लागले?
धन्यवाद म्हणायचं.
किती दिवस लागले?
सांगा ना. हा, महिना.
महिना लागला. महिनाभर काम करताय ना? बरं, आता पेंडी किती लागली? एक पेंडी 20 रुपये. मग दोन दोन
आमच्या बागेतील आहे नारळ.
म्हणजे भाजी लावून दिली आणि त्यांनी माडाही दिलं वाटतं यांका. होय गं? भाजी लावून दिली.
मगासपासून हिशोब करत बसले, तुम्ही कमी करत नाही काय? अजिबात कमी करत नाहीये.
नाही, दुसरीकडे महाग आहे मॅडम.
हे सांगा ना ग, बाकीच्या ठिकाणी महाग आहे म्हणून सांगा.
बाकीच्या ठिकाणी महाग आहे, आम्ही स्वस्त देतो असं सांगा.
वर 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 जरा.
वर धरायचं.
कमी पडली भाजी.
आमच्या शाळेच्या शाळेच्या शेतीतली परसबागेतली भाजी घ्या.
नमस्कार, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कळणे नंबर 1 ची ही भाजी शेतातील परसबागेतली लाल भाजी, मुळा भाजी, कारला भाजी, कारला भाजी, नारळ,
बाकीचे नको बोलू.
वालीचा पाला, लाल भाजी 20 रुपयाला, मुळा भाजी 20 रुपयाला,
नारळ कसे?
नारळ 25 रुपयाला,
कारली
20 रुपयाला.
आणि अजून कुठची भाजी होती?
चिटकी.
तिची प्राइस किती?
20 रुपये.
तर एवढी सगळी जण जमली आहेत इकडे. Thank you.
माझं नाव किती घेतलंय?
काय काय घेतलं त्यांनी?
3 नारळ 35 चे.
3 नारळ 35 नाही ना, मग 100ला 3 धरले ते असं धर. आणि 120 रुपये झाले सांग त्यांना, बरोबर ना?
120 रुपये.
हा.
ह्या काय किती दिले त्यांनी? बोल, एकच राहिलेला आहे तो आता घेऊन टाका म्हणायचं. 20 रुपये, 20 रुपये, चला एकच राहिलेला आहे. हा झालं, मोकळं झालं.
20 रुपये बरे.
झालं, संपलं बरं.
बरं आता बरं गेले.
एकदम तीन घेतले नाही.
नारळ इकडे संपले हो, कारली पण संपली.
चला, भाजी राहिली, भाजी 20 रुपये, 20 रुपये, चला. हा दंग हा.
काय कुठची कुठची भाजी दिलेली तुझ्याकडे? तुझ्याकडे कुठची कुठची भाजी होती?
कारला, मुळा, लाल भाजी, चिटकी
इकडे बघ,
आणि नारळ.
नारळ पण होते. आता काय काय, आता एवढी जाणार मुळ्याची, बाकी संपली.
लाल भाजी कशी संपली?
तर भाजी वगैरे विकून झाली. आता आम्ही इलू इकडे भाजी लावलेली तिकडे. तर आता खयची खयची भाजी आहे ती मी तुमका दाखवतोय. ही बघा इकडे लावलेली आहे भाजी पूर्ण. तर इकडे लाल भाजी लावलेल्यांनी आणि इकडे मुळ्याची भाजी आणि ह्या साईडला पण सगळी मुळ्याचीच भाजी लावलेली आहे. खाली इकडे लाल भाजी आणि मुळे लावलेले आहेत आणि इकडे वर कारल्याची भाजी आहे, कारली लावली आहे त्यांनी. मस्त प्रकारे वेल अशी सोडलेली आहे त्यांनी. आणि इकडे ही भेंडे लावलेले आहेत. इकडे भेंडे आणि इकडे कारली लावलेली आहेत. आतमध्ये पण त्यांच्यानी लावलेली आहेत. आता मी तिकडे जाते आतमध्ये. इकडे पण मुळे लावलेले आहेत.
हे बघ, इथे आमची शाळेची मेथीची भाजी आणि त्याच्यात थोडी थोडी लाल भाजी, ह्याच्यात चिटकी मुळं घातलेलं थोडं आणि वाली त्या साईडनं इकडे थोडी थोडी कारली घातली, भेंडी घातली, ही वाली, मुळं, लाल भाजी आणि त्या साईडला लाल भाजी.
हा.
इकडे लाल भाजी ही सगळी थोडी काढली आणि परस बागेसाठी दिली आणि हे मुळे
एवढी भाजी लावलेली हा.
सगळे शाळेची, हा सगळ्या पालकांनी मदत केली ह्यासाठी.
आणि एवढी लावून झालेली हा.
हो.
ह्या मस्त गेला ना इकडे.
हो.
तर त्यांनी माका पण लाल भाजी दिली आणि मी 9 वाजता निघालेलो आहे आणि आता बरोबर 11:20 झाले आहेत आणि आता मी निघते घरी जाण्यासाठी. तर खूप मजा येली, बरा वाटला. आणि जर तुमका व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.